मुसळ खायला नाही येणार मिसळ खायला येईल तुझ्या नवऱ्याने सांगितलं मुसळ आहे पण इच्छित यामी वोगोस, वोगोस, यू अरे थांबलात तर ते येतील तरी खायला <laughs> थांबा थांबा आधी मोमोज काढा बनलेत का बघायला मोमोज बनले कशाच बनतात बेटा सांगा जरा त्यांना व्हेरी अनहेल्दी अनहेरी

नागी। नागी। पेपर प्लेट संपले आपण एवढे जवळ एकमेकांना क्लोज होत ना तुझा चालेल ओ हे आवडलंय मला भरवूक हे आवडलं मला बेटा मी नाही सो आई कॉल बट वी आर नॉट मेक अ बिग डिप्राइस आई नो योर न्यू मी मिस्टर जस्ट ऑल ऑफ पाठो बेटा करना थोड़ी खाली गलती नहीं की आज अगर हम आई कस्टमर्स अट्रैक्ट कर रहे हैं क्या है क्या वोस कैसी वोस आई लव मोमोस यू लव चला बड़ा चले कैसे करता है चला तिकड़े अट्रैक्ट करो खाली